तर आपण बघितलं या दरम्यान nishikant dubey नेमकं काय म्हणालेले आहेत. तुम्ही आमच्या पैशांवर जगताय, मराठी लोक किती टॅक्स देतात ते सांगा, सर्व खाणी आमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहेत का? सगळे उद्योग गुजरातमध्ये येत आहे, मराठी लोकांनी राज्याबाहेर यावं, आपटून मारू, बिहार तामिळनाडू युपीमध्ये तुम्हाला आम्ही दाखवून देऊ मराठी लोक कुणाची भाकर खाताय, असं nishikant dubey यांचं म्हणणं आहे. nishikant dubey यांनी आता मराठी विरोधात जे आंदोलन सध्या सुरू आहे त्या संदर्भात गरळ ओकलेली आहे. तुम्ही हिंदी भाषिकांना मारताय, उर्दू भाषिकांना मारून दाखवा असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी थेट हे आव्हान दिलं असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर यामधून मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण nishikant dubey यांनी थेट यावेळेस आव्हान दिलेलं आहे, तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर या मग तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू असं त्यांनी म्हटलेलं आहे. मराठी लोक आमच्या पैशांवरती जगतात असं थेट nishikant dubey म्हणाले.
ये क्या है कि आप क्या कर रहे हो कि मराठी बोलना होगा? आप किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है. सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता उस वक्त, बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई. हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है. आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो. और यदि आप में ज्यादा हिम्मत है तो हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो. और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे.
तर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर येऊन दाखवा तेव्हा तुम्हाला आपटून मारू असं या दरम्यान दुबे म्हणालेले आहेत. या आधी सुद्धा दुबेंचं एक ट्वीट समोर आलेलं होतं, ज्या ट्वीटच्या माध्यमातून त्यांनी थेट राज ठाकरे यांच्यावरती निशाणा साधलेला होता. उद्धव ठाकरे यांना सुद्धा आव्हान दिलेलं होतं आणि जी चळवळ सध्या मराठीसाठी सुरू झालेली आहे त्याचा विरोध त्यांनी केलेला होता. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघूयात ते काय म्हणताय. मराठी लोक आमच्या पैशांवर जगतात असं त्यांचं म्हणणं आहे. मराठी लोक किती टॅक्स देतात ते सांगा असंही ते म्हणाले. खाणी सर्व आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे आहेत का? सगळे उद्योग गुजरातमध्ये येत आहेत असं सुद्धा त्यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. मराठी लोकांनी राज्याबाहेर यावं, आम्ही आपटून मारू असं विधान nishikant dubey यांनी केलेलं आहे. निश्चितच ही बाब जी आहे ती संतापजनक आहे आणि या ठिकाणी थेट nishikant dubey यांनी मराठींना आपटून मारू अशी भाषा वापरलेली आहे, त्यामुळे यावरून आता वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत जर आपण पाहिलं तर यावरून निश्चितच वाद निर्माण होऊ शकतो. मात्र या दरम्यान nishikant dubey यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते संपूर्ण राज्यभरात चर्चेचा विषय ठरलेला आहे.
त्यामुळे आता nishikant dubey या संदर्भात नेमकी पुढे काही विधानं करतात का हेही बघणं महत्त्वाचं असेल. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे वसंत मोरे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. वसंतजी, आपण पाहतोय सकाळी सुद्धा दुबेंचं एक ट्विट समोर आलेलं होतं, थेट राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी आव्हान दिलेलं आणि आता तर थेट महाराष्ट्राच्या बाहेर निघा, आपटून मारू म्हणतायत ते.
असे असा ज्यावेळेस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असं कळाल्यानंतर न हे जे काही बाहेरचे लोक आहेत यांना भीतीने यांच्या पोटामध्ये गोळा आलाय.
हम्म. बरं.
त्यामुळं मग अशा प्रकारच्या वल्गना, बाहेर या, आत या, मारण्याच्या भाषा इथपर्यंत त्यांच्यामध्ये आल्या असतील ना, तर त्यांनी खरंच महाराष्ट्रात येऊनच बघावं,
हम्म. हम्म.
मग त्यांना कळेल. इतकं एक एक सभा झाली, एक मेळावा झाला, एका मेळाव्यातून इतकं वैफल्यग्रस्त होण्याचं काय कारण आहे?
हम्म.
प्रत्येक जण जर अशाच प्रकारे स्टेटमेंट करायला लागला तर इथल्या लोकांना जो त्रास होणार त्याला हे लोक जबाबदार असणार ना.
हम्म. अगदीच.
जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही येता, व्यवसाय करता आणि जर अशा प्रकारे तुम्ही स्टेटमेंट करणार असेल तर तुमच्या लोकांना त्रास होणार.
हम्म.
अशा जबाबदारीने जर हे लोकप्रतिनिधी असतील तर त्यांनी जबाबदारीने वक्तव्य करावं, मारण्याची भाषा करू नये.
हम्म.
ते सगळे टेंडर ठेके सगळे आमच्याकडे आहेत ते, त्यामुळे त्यांना कोणाला मारायचं आणि कोणाला काय करायचं अशा पद्धतीने माजाच्या भाषा जर करणार असतील तर मग त्यांचा माज उतरवला जाईल.
हम्म. निश्चितच. मग आता आपण जर पाहिलं तर आपल्या पक्षाची भूमिका सुद्धा मराठीसाठी आहे आणि थेट आव्हान उद्धव ठाकरेंना दिलं जात आहे, तर या संदर्भात आता आपली नेमकी पुढे भूमिका काय असणार आहे?
जसजसे ही लोक बोलत राहतील त्याप्रमाणे तशा भूमिका पक्ष घेतील, दोन्ही संघटना घेतील.
हम्म.
तर आता यांना यांच्या नेत्यांनी मुसक्या आवळल्या पाहिजे त्यांच्या, नाही तर मग यांच्या मुसक्या आवळण्यासाठी आता शिवसेना आणि मनसे आम्ही सक्षम आहोत.
निश्चित निश्चितच. धन्यवाद सर, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्यासाठी आणि आपली प्रतिक्रिया मांडली.
धन्यवाद.
मराठींना आपटून मारू असं थेट nishikant dubey म्हणालेले आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.